दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
12 नोव्हेंबर रोजी मालेगाव महानगरपालिकेच्या इतिहासात एक वेगळं पान लिहिलं गेलं. महादेव वाघवाडी वस्तीतील नागरिकांनी थेट मनपा इमारतीवर चढत शोले स्टाईल आंदोलन केलं. पाणी, रस्ता, वीज आणि शिक्षण या मूलभूत सुविधांसाठी सुरू झालेलं हे आंदोलन तब्बल 3 तास सुरू राहिलं. या आंदोलनाचं नेतृत्व शेखरदादा पगार यांनी केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी बांधव आणि महिलांचा मोठ्या संख्येने यात सहभाग होता. आंदोलनादरम्यान आम्ही कर भरतो, मग आमचं हक्काचं पाणी कुठे आहे? रस्ता हवा, वीज हवी, शिक्षण हवं, हे आमचे हक्क आहेत, अशा घोषणांनी मनपा परिसर दणाणून गेला. महिला आंदोलनकर्त्यांनी सांगितलं, आम्ही रोज मेहनत करतो, पण आमच्याच वस्तीवर अंधार आहे. रस्ते नाहीत, पाणी नाहीत, मुलं शाळेत जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही आज इथे आलोय. पूर्वी शांततेत घडलेल्या बिराड आंदोलनानंतरही प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे अखेर संतप्त नागरिकांनी थेट मनपा इमारतीवर चढण्याचा निर्णय घेतला. अचानक झालेल्या या शोले स्टाईल आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच खळबळ उडाली. यावेळी अनिल भाऊ जाधव यांनी आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिलाय.
आज आम्हाला महानगरपालिकेच्या या ज्या आवारात शोले स्टाईल आंदोलन करण्याची ही जी वेळ आलेली आहे, या प्रशासनापायी आलेली आहे. आम्ही त्यांना वेळोवेळी निवेदनं निदर्शनात आणून दिले. मागच्या वेळेला ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं, तरी या प्रशासनाला जाग येत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये यापेक्षाही तीव्र असे आंदोलन छेडू. कारण की आमचे जे मुळात जे प्रश्न आहेत आणि आमचा हा जो समाज बांधव आहे, हा आदिवासी समाज बांधव या जल जंगल जमिनीचा मालक असल्यामुळे हे सर्व अधिकार आम्हाला मिळाले पाहिजे. ही प्रशासनातर्फे आमच्या प्रशासनाला आमची विनंती आहे लोकशाही धडक मोर्चातर्फे.
शेवटी मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आणि 15 दिवसांच्या आत पाणी पुरवठा, रस्ता आणि वीज पुरवठ्याचं काम पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी समाधानाने आंदोलन स्थगित केलं. शेखरदादा पगार यावेळी म्हणाले की हे आंदोलन कुणाविरुद्ध नव्हतं, तर आपल्या हक्कासाठी होतं. प्रशासनाने आज दिलेलं आश्वासन आम्ही मान्य केलं आहे, पण जर 15 दिवसात काम झालं नाही तर आम्ही पुन्हा येऊ आणि पुढचं आंदोलन याहून तीव्र असेल.
आज मालेगाव महानगरपालिकेवर लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला, परंतु अधिकारी दाद देत नसल्यामुळे लोकशाही धडक मोर्चाचे सगळे कार्यकर्ते आज महानगरपालिकेवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. जवळजवळ 3 तास आम्ही जवळजवळ महानगरपालिकेच्या बिल्डिंगवर चढून आंदोलन केल्यामुळे अखेर शेवटी प्रशासनाला नमती घ्यावी लागली. आणि माळदे जी काही वस्ती आहे, वाघवाडी वस्ती, या वाघवाडी वस्तीवर पिण्यासाठी पाणी नाही, रस्ता नाही, लाईट नाही, रेशन कार्ड आणि जातीचे दाखले नसल्या कारणाने हे आंदोलन छेडण्यात आलं. आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिले की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या 15 दिवसात आम्ही पूर्ण करू, परंतु आम्ही सांगितलं 15 नाही 20 दिवसात पूर्ण करा. परंतु आज जर कधी आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये रास्ता रोको करू असा इशारा देखील आम्ही आयुक्त साहेबांना दिला.
या आंदोलनात शेखरदादा पगार, कृष्णा दुधेकर, अनिल जाधव, प्रताप पवार, विशाल बोरसे, पुंडलिक वाघ यांच्यासह शेकडो नागरिक आणि महिला सहभागी झाल्या होत्या. नागरिकांच्या एकजुटीने झालेलं हे शोले स्टाईल आंदोलन मालेगावाच्या इतिहासात कायम ठसणार आहे, कारण इथे जनतेने दाखवून दिलंय की हक्क, न्याय आणि सन्मानासाठी जर आवाज उठवला तर प्रशासनालाही जागं व्हावं लागतं. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.